मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या चौदा जूनच्या येणाऱ्या नवीन भागामध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, आता इकडे ह्या सुधाने जे काही आनंदीच्या गळ्यातील असणारे मंगळसूत्र आणि डिवोर्स पेपरवर घेतलेल्या सह्यांमुळे ही बिचारी आनंदी आता घर सोडून गेलेली असते. आता इकडे सार्थक या आनंदीचा खूप काही शोध घेत असतो, परंतु सार्थकला काही ही आनंदी सापडतच नसते, कारण आता सहा वर्षांनी मालिका ही पुढे सरकवण्यात आलेली आहे आणि ह्या मालिकेमधून आपल्याला आता ह्या आनंदीच्या जागेवर वसुधा नावाची एक अभिनेत्री आपल्याला मालिकेमध्ये झळकताना दिसून येणार आहे. कारण आता आनंदीच्या जागेवर वसुधा नावाची ही अभिनेत्री काम करणार आहे आणि सार्थकच्या आयुष्यामध्ये ही वसुधा आनंदीच्या जागेवर येणार आहे आणि सार्थक व या वसुधाची लव्ह स्टोरी सुरू होताना आपल्याला मालिकेमधून लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, आता इकडे सार्थक जेव्हा या आनंदीला शोधण्यासाठी मालती व अण्णांच्या घरी येतो तेव्हा मात्र मालती व अण्णा सार्थकला बघून सार्थकला विचारतात की काय सार्थक सर, सापडली का आनंदी? परंतु सार्थक हा बोलतो की नाही, अजूनही आनंदीचा शोध लागलेला नाहीये, परंतु हे बघा अण्णा, मी तुम्हाला शब्द देतो की मी आनंदीला शोधून काढणारच, कारण आता आनंदीला शोधल्याशिवाय मी शांत राहणार नाही, असे पण हा सार्थक या अण्णांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये लीना तिथे येते, तर लीना बोलते की काय सार्थक सर, तुम्ही एवढ्या रात्री इथे? तेव्हा मात्र मालती व अण्णा बोलतात की अगं लीना, आनंदी इकडे आली की नाही ते बघण्यासाठी सार्थक सर इकडे आले. तर आता इकडे ही लीना लगेच बोलते की ज्या बहिणीने भावाचा थोडासाही विचार न करता भावाला कोर्टाच्या पिंजऱ्यामध्ये उभे केले अशी कुठे बहीण आहे का, असे पण ही लीना आता मालती व अण्णासमोर बोलते. तेव्हा मालती व अण्णा बोलतात की अगं लीना, तू असा काही गैरसमज करून घेऊ नको, कारण इकडे आनंदीने जे काही पुरावे दिले ना त्यामुळेच आपल्या मनोजची निर्दोष सुटका झाली आणि तू असं काय बोलतेस, असे पण हे मालती व अण्णा ह्या लीनाची समजूत काढत असतात आणि लीनाला या सार्थकची माफीसुद्धा मागण्यासाठी सांगत असतात. परंतु लीना बोलते की नाही, मी सार्थकची चुकूनसुद्धा माफी मागणार नाही, असेही लीना या अण्णा व मालतीसमोर बोलते आणि त्यानंतर तेथून निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक या अण्णांना बोलतो की चला निघतो अण्णा मी. आता सार्थक या मालती व अण्णांच्या घरून निघतो. इकडे आता घरी येतो. घरी आल्यानंतर सुधा ही समोरच बसलेली असते. तेव्हा सार्थक आपल्या आईजवळ जाऊन बसतो. तर सुधा ही सार्थककडे बघते. त्यानंतर सार्थक हा विचारतो की आई, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तर ही सुधा बोलते की विचार ना मग. तर सार्थक बोलतो की तू चिडणार नाहीस ना? तर सुधा बोलते की नाही चिडणार, विचार तुला काय विचारायचं आहे ते. त्यानंतर हा सार्थक बोलतो की आई, मला सांग आनंदी कुठे आहे? तर आता ही सुधा ह्या सार्थककडेच बघत राहते. आता सुधाला या सार्थकला काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे समजत नसतं. तर आता सुधा बोलते की नाही सार्थक, मला नाही माहीत आनंदी कुठे आहे ते, कारण आनंदीने फक्त एका माणसाकडे मला तो पुरावा माझ्याकडे पाठवला आणि तेवढा कोर्टामध्ये लवकरात लवकर पोच करायला सांगितला आणि मी पुरावा घेऊन कोर्टात आले, मला एवढंच माहीत सार्थक, असेही सुद्धा आता ह्या सार्थकबरोबर खोटं बोलू लागते.
मित्रांनो, इकडे सार्थक रूममध्ये येऊन बसतो. सार्थकला खूप आनंदीची आठवण येत असते, परंतु ही आनंदी काही सार्थकला सापडत नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा सार्थक या आनंदीचा खूप शोध घेत असतो. परंतु मित्रांनो, मालिका आता सहा वर्षांनी पुढे आपल्याला दाखवण्यात येणार आहे. कारण आता इकडे सार्थक हा तयार होऊन इकडे सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी येतो आणि दर्शनासाठी समोर असणाऱ्या मंदिरामध्ये सार्थक हा फुले घेण्यासाठी जातो. तर आता तो फुलावाला व्यक्ती बोलतो, अहो नेमकं आज फुले शिल्लक राहिली नाही. आता सार्थक थोडासा नाराज होतो. आता तेवढ्यामध्ये ही वसुधा तिथे आलेली असते. तर ही वसुधा लगेच आपल्या हातामध्ये एक गुलाबाचे फूल घेते आणि सार्थकच्या समोर घेऊन जाते आणि सार्थकला बोलते की हे घ्या फूल. तर सार्थक बोलतो की हे कशासाठी फूल? तर ही वसुधा बोलते की तुम्हाला देवाला फूल पाहिजे होते ना, त्यामुळे मी हे फूल देते. तर सार्थक हा त्या वसुधाकडेच बघत राहतो. तर आता सार्थक आपल्या हातामध्ये ते फूल घेतो आणि खिशातून पैसे काढून ह्या वसुधाला देऊ लागतो. परंतु वसुधा बोलते की नाही, मला पैसे नको, मला फक्त एक चांगली अशी स्माईल द्या आणि thank you असं बोला, बाकी मला काही नको, तुम्ही अगदी आनंदी असण्यासारखी मला स्माईल द्या, असेही वसुधा या सार्थकला बोलते. आता मित्रांनो, ह्या वसुधाच्या तोंडामध्ये आनंदीचं नाव आल्यामुळे सार्थकला थोडासा धक्का बसतो आणि आनंदीचं नाव घेतल्यामुळे आता सार्थक त्या वसुधाला थोडीशी हसत स्माईल देतो आणि thank you सुद्धा बोलतो. तर मित्रांनो, आता ह्या आनंदीच्या जागेवर वसुधा आलेली आहे आणि आता सार्थक व आनंदीची इथून पुढे ही लव्ह स्टोरी कशी सुरू होणार आणि ही आनंदी पुन्हा ह्या सार्थकच्या आयुष्यात येणार का? आता ह्या मालती व अण्णांना ह्या आनंदीचं सत्य कसं समजणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.